मिरस तालुक्यातील कळंबी जवळ पेट्रोल पंपावर देवदर्शनासाठी निघालेल्या चार चाकीत असलेल्या कुटुंबावर अज्ञात करून दरोडा घालण्यात आला होता या दरोड्यात सोने आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता या प्रकरणी आरोपी तरबेज चारशिटिया शिंदे रणजित भोसले सुरेश भोसले यांना अटक करण्यात आली आहे या आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे देवदर्शनासाठी सोलापूरहून कोल्हापूरच्या दिशेने जात असताना दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास कळंबीजवळ असलेल्या पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी चार चाकीमधील प्रवासी थांबले त्यामध्ये सर्व कुटुंब झोपी गेले त्यानंतर त्या ठिकाणी आठ ते दहा जणांनी येऊन त्या कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून दहशत निर्माण केली या दोरड्यात सोने आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला होता फिर्यादी पती आणि पत्नीला दरोडेखोरांकडून वार करण्यात आले याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात अज्ञात आठ ते दहा जणांविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता या प्रकरणी आरोपी तरबेद चारशिटी रणजित भोसले सुरेश भोसले यांना अटक करण्यात आली आहे या आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे सदरची कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधिकारी रणजित टिप्पे विक्रम पाटील पंकज पवार उपनिरीक्षक गुरव रवींद्र भापकर पांडुरंग मुंडे हेमंत ओमसे शशिकांत जाधव सचिन मोरे विकास भोसले संग्राम पाटील सुनील देशमुख प्रदीप कुंभार वसंत कांबळे सुहास कुंभार संजय कांबळे यांच्यासह मिरज उपविभागीय पोलीस विभाग आणि सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाच्या पथकाने संयुक्त कारवाई केली आहे आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे चोवीस तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंपजवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेले आहे एका क्रोजर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते देवदर्शन करून जात असताना कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले ते तिथे थांबलेले असताना साधारण सात ते आठ इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला साधारण एक लाख एकोणसत्तर हजाराचा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाग दाखवून काढून घेतलेला होता सदर तक घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला के त्या गुन्हे तपासामध्ये आम्ही काही कोमिंग ऑपरेशन केले काही संशयित वस्त्यांमध्ये काही ठिकाणी त्या ठिकाणाहून सव्वीस तारखेला कोमिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातील संशयित तीन आरोपी मिळून आले त्या तीन आरोपींची आम जे आम्ही खा वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली आमच्याकडे जे सी सी टी फुटेज होतं त्यामधून खात्री केली त्यात तरबेज उर्फ तबऱ्या चार्चिता शिंदे रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे तीन आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि तीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे सदरे जो पूर्ण तपास केलेला आहे ह्या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे जी कारवाई आहे त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन त्यात त्यांचे डी बी पथकाचे प्रमुख टिप ए पी आय टिप्पे त्यांचे सर्व अंमलदार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार त्यांचे अधिकारी पवारसाहेब ए पी आय पवार, पवार त्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथकाचे प्रमुख ए पी आय विक्रम पाटील आणि त्यांची टीम तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे डी बी पथक प्रमुख पी एस आय गुरव आणि त्यांची टीम या सर्वांनी एकत्रितपणे ते अभियान राबवून या तीन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे सदर पोलीस कोठडी दरम्यान पुढील तपास करून उर्वरित चार ते पाच आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत